मला काय आहे तर खायला दे की ग.
काय देऊ बाळा, काय नाही खायला.
गुलाबजामुन बनव की.
गुलाबजाम बनवायला खोवा मिळत नाही तर, आणि ब्रेडचं मग ब्रेड पण नाही, संपलाय ब्रेड कॅन्टीनमधला.
बर मग तू इन्स्टंट गुलाबजामुन बनव.
ओके, हां, हे तर आपल्याकडे होतं ना आधी आणलेलं पॅकेट.
हा.
चला तर मग आता इन्स्टंट गुलाबजामुन आयुषला खायचे आहेत, तर चला तर मग परफेक्ट रेसिपी बघूया आपण आणि आयुषला गुलाबजामुन खाऊ खायला देऊया.
हा, आणि आजूला पण.
हे आहे नायलॉनचं इन्स्टंट गुलाबजाम मिक्स आहे गुलाबजामचं, आणि आदिराजला पण खायचे आहे ना आदिराज? हां, आता बघा कसं खातोय आदिराज. ओके, आणि इकडं बनवून देते. तर आदिराजला आणि आयुषला पण गुलाबजाम खायचे.
हा.
चला तर मग पटकन गुलाबजाम बनवूया. तर इन्स्टंट गुलाबजाम तर आपण नेहमीच करत असतो, पण कधी कधी काय होतं, पाक पातळ होतो किंवा घट्ट होतो आणि मग त्याची साखर बनते, किंवा मग इन्स्टंट जे आपलं प्रीमिक्स असतं ते मळताना आपल्याकडून घट्ट किंवा पातळ होतं, गुलाबजाम चिरतात, पाकामध्ये फुटतात, अशा खूप सारे प्रॉब्लेम्स येत असतात. तर त्यामुळे आज आपण एकदम परफेक्ट अशी रेसिपी बघतोय, पाक पाक देखील कसा बनवायचा हे देखील बघतोय. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात केलेली आहे ऑलरेडी मी. तर चला तर मग सगळ्यात आधी मी प्रीमिक्स काढून घेतले पॅकेटमधून आणि त्याच्यामध्ये दूध घालून लागेल तसं दूध घालून एकदम सेमी सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त पण घट्ट बनवायचा नाही आणि जास्त पण पातळ बनवायचं नाही. तर पा पीठ मळून घ्यायच्या आधी सगळ्यात आधी मी दोन ग्लास पाणी आणि एक ग्लास साखर असं करून मी पाक बनवायला ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मळ पीठ मळलं आणि त्याच्यानंतर गोळे करतानाच तेल तापायला ठेवलं मी. ते जे क घाणीमध्ये लाकडी घाण्यातील जे मुंगफली तेल असतं ना शेंगदाण्याचं ते वापरते, त्यामुळे तुम्हाला थोडंसं फेस दिसत असेल. आणि अशा पद्धतीने लो फ्लेमवर हे गुलाबजाम अगदी अलटून पलटून छान ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचे. त्याच्यानंतर पाक बनवून घे, तर आपला एका गॅसवर पाक बनतोय. तर पाक जास्त घट्ट किंवा एक तार दोन तार असं काही बनवायचं नाही, फक्त उकळी आली, साखर विरघळली की लो फ्लेम करायची आणि त्याच्यानंतर थोडंसं एक पाच ते दहा मिनटं शि हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाक आपल्या बोटावरती घ्यायचा आणि थोडंसं चिकटसर असं झालं की गॅस बंद करायचा. तर पाक तयार होईपर्यंत आपले गुलाबजाम पण फ्राय करेल के करून झालेले असतात, पण गरम गरम पाक आणि गरम गरम गुलाबजामुन टाकायचं नाही एकदम. तर थोडासा पाक नॉर्म गुलाबजाम थंड असले पाहिजेत आणि पाक थोडासा हलकासा गरम असला पाहिजे. चला तर मग आपला गुलाबजाम थोडेसे अर्धा तास मुरून झालेत आणि आपण आता आयुषला देऊया. तर बघूया, आदिराज रडतोय, त्याला आधी खायचं आहे.
चला तर मग आयुषला तर आव आवडते का ते बघूया आणि आदिराजला पण खायचं आहे. तर सगळ्यात आधी आयुष आदिराजला गुलाबजाम चारेल, कारण तो रडतोय, त्याला खायचं आहे आणि त्याच्यानंतर आयुष खाईल. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आयुषला तर हे गुलाबजाम खूप जास्त आवडले. व्हिडिओ आवडला तर please like, share, comment आणि सबस्क्राईब करा.